आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
वन्य विभागाला कळून जखमी वानरांना सुपूत केले. शेलुबाजार येथून जवळच असलेले पारडी ताड आवारात जखमी अवस्थेत आढळलेले वानर दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मंगळवार हनुमान जयंतीच्या उत्सवाप्रसंगी वन्य प्राणी टीम वाशिम यांना कळून त्यांना त्यांनी त्वरित स्पॉटवर आले व सहकारी रामा गावंडे पारडी तारड, राजू डांगे, हिम्मत पानभरे यांच्या चतुराईने व संयोगाने वन्यजीव प्राणी वानराचा काही जंगली कुत्र्यांच्या तावडीतून जीव वाचवून प्राथमिक उपचार करून वन विभाग पथक वाशिम यांच्याकडे सुपूर्त करण्याची सेवा साक्षात हनुमंतरायांनी दिली. या क्षणाची त्यांनी मदत करण्याची सेवा आकस्मिक मिळाली व वन्य वानर यांना ताबडतोब वन्य टीम वाशिम यांच्याकडे देण्यात आले. त्यांनी त्वरित वाशिम येथे उपचारासाठी सज्ज केले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप औगन पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.